नगर शहर विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचारार्थ कुलस्वामिनी प्रतिष्ठानच्या वतीने प्रेमदान हडको परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या पत्नी शीतल जगताप यांच्या नेतृत्वाखाली महिला मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते या मेळाव्यासाठी प्रेमदान हडको परिसरातील माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या या महिला मेळाव्याच्या प्रसंगी शीतलताई जगताप यांच्या हस्ते तुळशी विवाह हा कार्यक्रम देखील संपन्न झाला प्रेमदान हडको परिसरात आमदार संग्राम जगताप यांच्या प्रयत्नातून खूप मोठ्या प्रमाणात विकास कामे झाली आहेत शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचे काम आमदार संग्राम जगताप हे करत असल्यामुळे त्यांना पुन्हा तिसऱ्यांदा आमदारपदी निवडून देणार असल्याची भावना परिसरातील महिला भगिनींनी व्यक्त केली माझं नाव सुनीता जालिंदर वालेकर मी प्रेमदान हडकोमध्ये राहते कुलस्वामिनी प्रतिष्ठान म्हणून एक आमचं महिला ग्रुप आहे त्या महिला ग्रुपच्या निमित्ताने आम्ही आज महिला मेळावा आणि तुळशी बोवा हा कार्यक्रम केला होता हा कार्यक्रम ठेवला होता त्याच्यासाठी आम आमच्याकडे शीतलताईंना पाहुणे म्हणून आम्ही बोलवलं होतं शीतलताई आल्या आणि शीतलताईंनी खूप छान असं मार्गदर्शन केलं आम्हाला आणि शीतलताई येणार असं समजल्याच्या नंतर भरपूर महिला जमा झाल्या भरपूर महिलांना शीतलताईंना भेटायची बघायची खूप इच्छा होती त्याच्यामुळे महिला भरपूर जमा झाल्या आणि शीतलताईनी काही अशा गोष्टी आम्हाला सांगितल्या की त्या गोष्टी सगळ्या महिलांना पटल्या आणि त्याच्यामुळे महिला पण एकदम पॉझिटिव्ह झाल्या आणि भरपूर प्रतिसाद दिला संग्राम भैया हे खूप म्हणजे खूप काम करणारा माणूस आहे कारण त्या त्यांनी आम्हाला आमच्या नवरात्राचा कार्यक्रम होता आणि आमच्या मेन रोडची मेन रोडचं काहीच व्यवस्था नव्हती व्यवस्थित नव्हते गाड्या वगैरे पार्क करायला आम्हाला जागा नव्हती संग्राम आम्ही दोन तीन दिवस अगोदर सगळ्या महिला गेलो की भाई आम्हाला रस्ता पाहिजे म्हणून संग्राम दोन दिवसामध्ये आमचा रस्ता करून दिला संग्रामबाईंनी इथला पाणी प्रश्न सोडला लाईट प्रश्न सोडला बरेच आमचे जे रस्ते वगैरे होते ते व्यवस्थित करून दिले आणि शीतलताईनी पण आम्हाला खूप छान मार्गदर्शन केलं आता आल्याच्या नंतर आणि हे सगळं झाल्याच्या नंतर आम्ही शिकलता इकडून आमचा तुळशी बिहा हा कार्यक्रम करून घेतला आणि आजचा जो हा कार्यक्रम झालेला आहे आणि खरोखर खूप चांगल्या प्रकारे हा पार पडलेला आहे माझं नाव वंदना कमलाकर गायकवाड आणि खरोखर जगता कुटुंबाबरोबर प्रेरण आज आमचे म्हणजे खूप वर्षापासून संबंध आहेत ते आमच्या सुखा दुःखामध्ये प्रत्येक क्षणी क्षणी ते आमचे एक भाऊ एक म्हणजे सारखे आमच्या नेत्र्यांना देखील ते आहेत आणि जगता कुटुंब खूप चांगलं आहे आणि खरोखर त्यांनी आप विकासासाठी खूप म्हणजे आपण पाहतो नगरमधले रस्ते वगैरे खूप चांगल्या प्रकारे त्यांनी काम केलेलं आहे आणि आजचा जो कार्यक्रम झालेला आहे आणि खूप चांगला झालेला आहे आणि महिलांनी त्याचा प्रतिसाद प्रतिसाद दिलेला आहे आणि खरोखर मी देवाजवळ ही प्रार्थना करते की जे आपले लाडके संग्रभय जगताप आहे आणि खरोखर हा एक तरुण देवा पण एक आपल्याला दिलेला आहे त्याबद्दल मी खरोखर त्यांचे देखील आभार मानते आणि येणाऱ्या याच्या एज़ा इलेक्शन मध्ये त्यांना खरोखर परमेश्वर मंत्रीपद पर देव हीच स्वीप्रहात करते आज या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या भारतीय परंपरेनुसार साजर केलेला तुळशी आणि म्हणजे लक्ष्मीनारायणचा व्यवहार या ठिकाणी आपण सर्वजण करण्यासाठी उपस्थित ना राहिलो त्याबद्दल मी सर्वच महिलांचे विशेष आभारणार आहे आज सर्वांना भोजिका खर म्हणून खूप शुभेच्छा सर्वांना घरी काम असताना सण असतो दिवशी सगळं म्हणजे पण त्या समातून वेळ काढून आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचा तो तुळशी वेळाच्या आपण सर्वजण एकत्रित राहिले पण मला असं वाटतं की आपल्या सर्वांना माहीत की महाराष्ट्राच्या राज्यभर विधानसभेच्या निवडणुकीचा जमावलं या ठिकाणी आपण सर्वजण पाहत असतात जाणत असतात की नगर शहराचे आमदार माननीय आमदार सगळ्यांना गेले दहा वर्ष आपले प्रेम आशीर्वाद आणत असल्यामुळे गेले दहा वर्षपणापासून आपण सर्व नगर कसे होतं हे सर्वजण जाणतात विशेष म्हणजे आपला प्रभात कसा होता आपल्या सर्वांनाच माहिती ज्यावेळेस आपण रोडने चालायचो त्यावेळेस चालता येत नव्हतं आणि माझ्या महिला भगिनीचा पहिला प्रश्न होता पाणी हा पाणी प्रश्न पण ह्या प्रभागात आल्यानंतर समजला कि ज्यावेळेस माननीय आमदार भाई सत्तेत आले म्हणजे आमदार झाले त्याच्यानंतर हा पाणी प्रश्न कमी झाला म्हणजे महिला नव्हता की हा प्रश्न कमी झाला आणि रोडचा प्रश्न म्हणायला गेला तर पूर्ण नगर शहरच असं होतं की आपण सर्वजणच नगर शहरात आल्यानंतर म्हणायचं की नगर शहर म्हणजे खाद्याचे शहर पण आपण सर्वजण आता पाहत असतो प्रत्येक प्रभागात नगर शहरात सर्वच ठिकाणी सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झाले जेणेकरून आपला प्रभाग आपल्या दारात रोड झाल्यामुळे सर्वांनाच अभिमान वाटतो की नगर शहर कुठेतरी सुधारले आणि विशेष करून महिलांना कारण महिलांना आपल्या प्रभागात नसून आपला दारा जे रोड झाला छान वाटलं कारण पहिला प्रभाव सुधारत असतो नंतर नगर शहर सुधारत असत मला असं वाटतं कसे काम करतात आणि त्यांचे काम करायची कशी आहे प्रत्येक घरात संग्रामबाई कामासाठी प्रसिद्ध झाले कारण ते नगर शहराच्या प्रत्येक सुखा दुखाय आणि प्रत्येक सामाजिक घटकात असतात जेणेकरून मनुष्य हा कोणत्याही समाजाचा असो किंवा गरीब असो श्रीमंत असो कोणत्याही क्षेत्रातला असो पण संग्राम भाईना कायम त्याच्या पाठीशी उभा राहतात मला असं माझ्या भगिनी ह्या ठिकाणी आलाय पण माझ्या भगिनीच आहेत संग्राम भाईंच्या लाडक्या बहिणी आहेत कारण ज्यावेळेस माहिती उमेदवार राहिल्यानंतर लाडक्या बहिणींची योजना या ठिकाणी आली आणि सर्वच बहिणींनी त्याचा लाभ घेतला आणि लाभ घेतल्यानंतर मला असं वाटतं की सर्वजण आपल्या ज्यावेळेस आपल्यावर परिस्थिती किंवा आपल्यावर काही अडचण येते त्यावेळेस ह्या पैशाचा उपयोग होतो म्हणजे लाडक्या बहिणी मतदानासाठी महिलांनी जर ठरवलं तर लाडकी बहीण योजना ही खरी म्हणजे महिलांनी खूप गाजवली कुर्तीची योजना अशी गाजली नव्हती म्हणजे काही काही योजना माहीत पण नाही आपल्याला पण लाडकी बहीण ही अशी गाजवली की ज्याने करून प्रत्येक महिलेला तिचा लाभ घेता येईल आणि आज प्रत्येक महिलेने तिचा लाभ घेतल्यामुळं प्रत्येक महिला या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहे कारण बहिणींनी जर ठरवलं तर भावाला त्या नक्कीच आपल्या नगर शहरासाठी तिसऱ्या आमदारपदी जास्त वेळ देण्याचं काम या ठिकाणी बघिणी करतात <laughs> मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छिते की आपण सर्वजण महिला विशेष करून जागरूक व्हा कारण आपला जो विकास होत असतो तर आपल्या बरोबरच आपल्या भावी पिढीलाही त्याचा उपयोग होत असतो जस की महिला घर चालवताना आपल्या घरासाठी जे योग्य निर्णय आपण नगर शहरासाठी गेले तर आवश्यक योग्य निर्णय घेतला आणि आज कुठेतरी पुन्हा एकदा त्याला साथ देण्याची आशीर्वाद देण्याची वेळ आली तर मी सर्वांना विनंती करेन की वीस नोव्हेंबरला आपण सर्वजण आपल्या भावाच्या पाठीशी उभा राहू त्याला एक अंक साथ द्यावा कारण ज्यांनी नगर शहरासाठी एक सुंदर शहर मेट्रो सिटी आपण सर्वांनी जे स्वप्न पाहिलं होतं ते स्वप्न साधा दुसऱ्यांचा प्रयत्न या ठिकाणी करीत आहेत आपण सर्वांनी तीन पक्ष एकत्रित तीनही पक्ष एकत्रित काम करत आहेत कमळ धनुष्यबाण आणि गड्या अजित पवारांच्या गटाच्या असल्यामुळे माननीय आमदार संग्राम भैया यांना गड्याची चिन्ह तर आपण सर्वांनी फक्त लक्षात ठेवायचं की गड्यावरील वतन दाबून आपल्या भैयाला म्हणजे माननीय आमदार संग्राम भाई यांना साथ द्यायची आशीर्वाद द्यायचे आणि जे नगर शहराचं स्वप्न तुमचं आमचं सगळ्यांचं आहे ते पूर्ण करण्याची एक ताकद द्यायची मी महिला खूप चिंताग्रस्त आणि खूप भावपूर्ण या ठिकाणी बसल्या तर हसण्यासाठी विनोद तुम्हाला या ठिकाणी सांगते म्हणजे तुमच्या वयांबद्दलच आहे हसण्यासाठी एक विनोद सांगते मी प्रत्येक प्रभारात गेल्यानंतर सगळ्या महिला किंवा ज्येष्ठ वर्ग असतील मला एक प्रश्न विचारतात की तुम्ही संग्राम भैयाना भैया काय म्हणतात भैया नका म्हणायच म्हटलं का बर म्हणल्या नाही नाही तुम्ही नाका म्हणायचो बाकी सगळ्यांनी म्हणलं जमता मग त्यांना म्हणले तुम्ही का म्हणतात ह्या प्रश्नाचं उत्तर असं होत की मी ज्यावेळेस नगर शहरात पहिल्यांदा फिरत होते त्यावेळेस मी संग्रामजी संग्रामजी म्हणत होते पण जे तुम्ही प्रेमाने त्यांना भैया नाव दिलं ते नाव मी ज्यावेळेस तोंडात घ्यायले त्यावेळेस तुम्ही मला ओळखायला लागल्या त्याशिवाय कोणी ओळखत नव्हत्या कारण मी ज्यावेळेस म्हणले संग्रामजी तुम्हाला प्रश्न विचारायचे कोण मी म्हणलं ना तुमचे संग्राम भाई तुमचं इतकं प्रेम आहे खात्यात संग्राम भाई यांना संग्राम भाई म्हणावं लागतं इतकं सगळ्यांचं नगरकरांचं प्रेम आहे त्यामुळे या ठिकाणी सर्वजण आले आणि सिव निमित्त आपल्याची या ठिकाणी भोजनाची पण व्यवस्था केली सर्वच महिलांनी या ठिकाणी भोजन ग्रहण करून सर्वांचा मी आभार मानते आणि ह्या कार्यक्रमाचे विशेष हात असलेले आपले किरण भाऊ कराळे असतील किशन भाऊ गायकवाड असतील किंवा सर्वच भाईंवर प्रेम करणारे युवा असतील हे सर्वांचे विशेष आभार माने आणि किरण भाईचं काम तुम्हाला सर्वांनाच माहिती की ते काम असतात म्हणजे आशाताई नगरसेवक असले तरी त्यांचं धुरा सांभाळण्याचं काम हे किरण भाऊ करत असतात म्हणजे ते काय उत्साही असतात इथं पण मिटिंग घ्यायच्या मला एक एकदम तास आधीच ठरलंय पण किरण भाऊने खूप छान नियोजन केलं काम जसं करायचं तसंच नियोजन करण्यात पण त्यांची तयारी आहे तर मी त्यांचे विशेष आभार मानेन आणि या ठिकाणी